हरिभक्तपरायण मारुती महाराज शिंदे, त्यांना काकाही म्हणतात, जे मंदिरामध्ये निष्ठावंत भावाने सेवा केली, ते आपल्यापासून सगळ्यापासून निघून गेले. आणि आपल्या मंदिरासाठी गोकुळनगर मंदिरामध्ये त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे. भक्ती मार्गाला भरपूर लोक तिथं लावलेले आहेत. आणि त्यांचा सांगायचा विषय असा आहे, कुठलीही जर मायमाऊली भेटली, ती म्हणायचे, ताई या ना. त्यांची वाणी बघा, अमृतवाणी. आणि कुणीही माणूस भेटले की म्हणायचे, महाराज या ना, त्यांची वाणी. आणि ज्या वेळेस आमचा एक काकडा आरती बाळूभाऊ कवडे यांनी काकडा उभा केला, पहिल्या सुरू भीष्माचार्य पदवी त्यांना प्राप्त झाली.
ज्यावेळेस काकडा आरती आम्ही सुरुवात केली गोकुळनगरमध्ये, बाळूभाऊ कवडे यांनी काकडा आरतीला जे आता आम्हाला सहकार्य केलं.